नमस्कार सर्वांचे, R G academy या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक एक काढला आहे पहा. विषय आहे पहा मराठी. प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त अशी ही प्रश्नपत्रिका आहे. तर प्रश्न आहे पहिला, डावीकडील शब्दांच्या समानार्थी शब्दांचा पर्याय ओळखा. आणि डावीकडील शब्द आहे पहा धोरण, मग त्याचा समानार्थी शब्द तुम्हाला या चार पर्यायापैकी निवडायचा आहे. पर्याय एक आहे सीमा, पर्याय दोन आहे हेतू, पर्याय तीन आहे कार्य, पर्याय चार आहे मर्यादा. आणि बरोबर पर्याय आहे पहा समानार्थी शब्द असलेला हेतू. पुढील आहे पहा समानार्थी शब्द प्रौढी. प्रौढीचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. पर्याय एक आहे महान, पर्याय दोन आहे उत्साह, पर्याय तीन आहे वयस्कर आणि पर्याय चार आहे पहा बढाई. आणि बरोबर पर्याय आहे पहा बढाईच. प्रौढी म्हणजेच काय तर बढाई. पुढील प्रश्न आहे दुसरा, प्रत्येक प्रश्नात दिलेल्या शब्दाचे तीन समानार्थी शब्द आहेत, एक शब्द भिन्न अर्थाचा आहे तो ओळखा. सुंदर, मग सुंदरचा कोणता समानार्थी शब्द नाही तो ओळखायचा आहे. पर्याय एक आहे रम्य, पर्याय दोन आहे मनोहर, पर्याय तीन आहे ललित आणि पर्याय चार आहे पहा हर्ष. आणि सुंदरचे हे सर्व समानार्थी शब्द आहेत पहा आणि एक हर्ष हा वेगळा आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे पहा. पुढील प्रश्न आहे चौथा, निर्जर. याच्यासाठी आपल्याला समानार्थी शब्द कोणता नाहीये याच्यामधील तो पाहायचा आहे. पर्याय एक आहे सूर, पर्याय दोन आहे ईश, पर्याय तीन आहे विधी, पर्याय चार आहे अमर. आणि निर्जर याचा समानार्थी नसलेला शब्द आहे पहा विधी, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न आहे पहा तिसरा, पुढील प्रत्येक प्रश्नातील वेगळा अर्थ असलेला पर्याय क्रमांक ओळखा. आणि वेगळा अर्थ असलेला पर्याय याच्यातून निवडायचा आहे तुम्हाला, म्हणजे तीन शब्दांचा एकच अर्थ असणार आहे पहा. फार, अनिवार, अनिवार्य, अतिशय. अनिवार्य हे काय आहे? वेगळं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा सहावा, गंभीर, पर्याय दोन आहे गहन, पर्याय तीन आहे अगाध, पर्याय चार आहे संकट. आणि याच्यामध्ये देखील तीन पर्यायांचा एकच अर्थ आहे आणि वेगळा आहे पहा संकट, पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न आहे चौथा, विरुद्धार्थी शब्द ओळखा. आणि शब्द दिलेला आहे तुम्हाला पर्यायातील, त्याचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे.
अभिमानी शब्द आहे पहा, त्याचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. पर्याय एक आहे स्वाभिमानी, पर्याय दोन आहे दुराभिमानी, पर्याय तीन आहे मनमिळाऊ, पर्याय चार आहे पहा गर्विष्ठ. आणि अभिमानीचा विरुद्धार्थी शब्द काय आहे तर दुरभिमानी पहा. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा आठवा, स्वरचित. स्वरचितचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द सापडायचा आहे. पर्याय एक आहे पहा उचित, पर्याय दोन आहे परिचित, पर्याय तीन आहे परराज परचित आणि चार आहे कृत्रिम. आणि आपल्याला स्वरचितचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे आणि स्वरचितचा विरुद्धार्थी शब्द आहे पहा पररचित, म्हणजे दुसऱ्याने रचलेली. पुढील प्रश्न आहे पहा कृतज्ञ आणि याचाही विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. पर्याय एक आहे परोपकारी, पर्याय दोन आहे उपकारी, पर्याय तीन आहे कृपण आणि पर्याय चार आहे पहा कृतघ्न. मग कृतज्ञचा विरुद्धार्थी शब्द काय होईल पहा तर कृतघ्न हा विरुद्धार्थी शब्द येईल पहा. पुढील प्रश्न आहे दहावा, अनुरूप याचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. पर्याय एक आहे पहा विरूप, पर्याय दोन आहे स्वरूप, पर्याय तीन आहे स्वरूप, पर्याय चार आहे कुरूप. आणि अनुरूपचा आहे पहा विरूप विरुद्धार्थी शब्द, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न आहे ग्रामीण. ग्रामीणचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. पर्याय एक आहे खेडूत, पर्याय दोन आहे नागरी, पर्याय तीन आहे नागरिक, पर्याय चार आहे खेडवळ आणि बरोबर पर्याय आहे पहा नागरी, पर्याय क्रमांक दोन ग्रामीणचा विरुद्धार्थी नागरी होईल. पुढील प्रश्न आहे पहा पाचवा, पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. आणि श्रोतृवृंद हा शब्द आहे पहा, मग त्याचा वेलांटी, उकार, मात्रा आणि अनुस्वार कोणता बरोबर आहे तर श्रोतृवृंद हा पर्याय क्रमांक तीन प्रमाणे लिहिला जातो बघा. श्र काना एक मात्रा, तला अर्धा रफार फोडलेला, वला पण फोडलेला आहे आणि द आहे पहा. पुढील प्रश्नाकडे वळूयात पहा. प्रश्न आहे सहावा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा किंवा निवडा. स्वतःच्याच फायद्याचा विचार करणारा कोण असतो? स्वार्थपरायण, स्वाभिमानी, स्वावलंबी, स्वच्छंदी. मग स्वतःच्याच फायद्याचा विचार करणारा कोण असतो? स्वार्थपरायण. म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे पहा. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळणार आहोत. अनेक जणांनी ठरवून केलेली एकच गोष्ट, याचाही आपल्याला शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडायचा आहे. पर्याय एक आहे पहा सोयरीक, पर्याय दोन आहे सुविचार, पर्याय तीन आहे संगनमत आणि पर्याय चार आहे स्वगत. मग अनेक जणांनी ठरवून केलेली एकच गोष्ट काय असते? संगनमत असते पहा, पर्याय क्रमांक तीन.
पुढील प्रश्न आहे काटकसरीने खर्च करणारा. यालाही शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडायचा आहे. पर्याय एक आहे मनमौजी, पर्याय दोन आहे दानशूर, पर्याय तीन आहे मितव्ययी, पर्याय चार आहे कृपण. आणि काटकसरीने खर्च करणारा कोण असतो तर मितव्ययी असतो पहा. पुढील प्रश्न आहे पहा इतरांना मार्ग दाखवणारा. याच्यासाठी शब्दसमूहाबद्दल शब्द निवडायचा आहे. परीक्षक, पर्याय दोन प्रेक्षक, पर्याय तीन समीक्षक आणि पर्याय चार मार्गदर्शक. आणि इतरांना मार्ग दाखवणारा कोण असतो तर मार्गदर्शक असतो पहा, पर्याय क्रमांक चार. पाहण्यासाठी जमलेले लोक कोण असतात? पर्याय एक श्रोते, पर्याय दोन रसिक, पर्याय तीन प्रेक्षक, पर्याय चार वक्ते. तर पाहण्यासाठी जमलेले लोक कोण असतात? प्रेक्षक असतात पहा. पुढील प्रश्न आहे पहा सातवा, वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आणि वाक्यप्रचार आहे वजन पडणे. पर्याय एक आहे थार देणे, पर्याय दोन आहे मनावर ठसवणे, पर्याय तीन आहे हलके वाटणे, पर्याय चार आहे प्रभाव पडणे. आणि वजन पडणे म्हणजेच काय असतं तर प्रभाव पडणे पहा, पर्याय क्रमांक चार हा वाक्यप्रचाराचा अर्थ आहे पहा. पुढील वाक्यप्रचार आहे मुभा असणे. पर्याय एक आहे भटकंती करणे, पर्याय दोन आहे मनाई असणे, पर्याय तीन आहे परवानगी असणे, पर्याय चार आहे पर्याय चार आहे अकाव करणे. आणि मुभा असणे म्हणजेच काय असणे तर परवानगी असणे पहा, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न आहे शेवटचा विसावा, प्रस्ताव ठेवणे. पर्याय एक आहे माहिती देणे, पर्याय दोन आहे काम पूर्ण करणे, पर्याय तीन आहे पहा सुरुवात करणे, पर्याय चार आहे ठराव मांडणे. आणि प्रस्ताव ठेवणे म्हणजेच काय असतं तर ठराव मांडणे पहा, पर्याय क्रमांक चार. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.